बाल अस्थि विकार तपासणी शिबिर संदर्भात पत्रकार परिषद संपन्न. याबाबत अधिकृत असे की दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी नऊ ते तीन दरम्यान भव्य बाल अस्थि विकार तपासणी शिबिर धुळे शहरातील जमनागिरी रोड फासेपूल येथील डॉक्टर दिनकर पाटील ॲक्सिडेंट हॉस्पिटल या ठिकाणी घेण्यात येणार असून याचा लाभ सर्व नागरिक रुग्ण जनतेने घ्यावा असे आवाहन या पत्रकार परिषदेतून करण्यात आले. ज्यात प्रामुख्याने हाडांसाठी भारतातील सुप्रसिद्ध Sancheti institute for orthopaedics and rehabilitation Pune यांच्यातर्फे सदर तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत सदर हे बाल अस्थि विकार तपासणी शिबिर पार पडणार असून या ठिकाणी professor and head of paediatric orthopaedics department Sancheti hospital पुणेचे doctor Sandeep Patwardhan, associate paediatrics orthopaedic department Sancheti hospital पुणेचे डॉक्टर विवेक सोडाई यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा भव्य बाल अस्थि विकार तपासणी शिबिर घेण्यात येणार असून ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी सेरेब्रल पाल्सी, पोलिओ, पाय सपाट असणे, जन्मात वाकडे पाय, जन्मतः असलेली हातपायांची अपंगत्वे, तिरकी मान, चालण्यातील दोष, लहान मुलांचे फ्रॅक्चर, चिटकलेले गुडघे, बेंड असलेले पाय अशा विविध तपासण्या या ठिकाणी केल्या जाणार असून याचा लाभ सर्व नागरिक जनतेने घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर यासाठी नाव नोंदणीसाठी अनिल पवार यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. ज्यात प्रामुख्याने संपर्क नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर झिरो दोन एक्केचाळीस झिरो पाच, चौऱ्याऐंशी एकोणसत्तर त्रेचाळीस बारा सतरा, नव्वद एकवीस ब्याऐंशी पंच्याण्णव चौऱ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधून आपला नावनोंदणी करावी असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले.
दीपक दिनकर पाटील, धुळ्यातील प्रॅक्टिसिंग ऑर्थोपेडिक सर्जन आणि संचेती हॉस्पिटल पुणे इथला माजी विद्यार्थी. माझ्यासोबत माझे सिनियर आणि धुळ्यातले प्रख्यात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर झेंडे सर आणि डॉक्टर महाले सर. आज आम्ही इथे पत्रकार परिषद जी घेतली त्याचे दोन महत्त्वाचे उद्देश होते. परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी संचेती हॉस्पिटल पुणे यांच्या मदतीने एक पिडियाट्रिक ऑर्थोपेडिक स्पेशालिटीचे म्हणजे बाल अस्थिरोग शिबिर या अँगलने आपण एक सी एम ई ऑर्गनाईज केलेली आहे, जिथे शहरातील सगळे डॉक्टर्स, पिडियाट्रिशियन्स, ऑर्थोपेडिक सर्जन्स आणि इतर फॅकल्टीचे डॉक्टर्स यांना डॉक्टर संदीप पटवर्धन पुणे आणि डॉक्टर विवेक सोदाई पुणे हे दोन बाल अस्थिरोग तज्ज्ञ बाल अस्थि समस्यांविषयी मार्गदर्शन करणार आहेत, जेणेकरून आता जे काही कॉम्प्लेक्स आजार निर्माण झालेले आहेत लहान मुलांमध्ये वेगवेगळ्या अस्थि समस्या, याच्याविषयीची जी अद्ययावत ट्रीटमेंट आज इव्होल्युशन होऊन आलेली आहे त्याची माहिती छोट्या शहरांमध्ये, धुळ्यासारख्या शहरात प्रॅक्टिस करणारे जे डॉक्टर्स आहेत त्यांना ती मिळावी आणि ती त्या निमित्ताने रुग्णांपर्यंत ते पोहोचू शकतील आणि रुग्णांना अशा पद्धतीचे डॉक्टर्स उत्कृष्ट पद्धतीने ट्रीटमेंट करायला उपलब्ध आहेत धुळे आणि पुणे येथे, ही माहिती मिळाली म्हणजेच थोडक्यात ते आजार दुर्लक्षित राहणार नाहीत आणि त्यांना जगातली अद्ययावत ट्रीटमेंट मिळेल, हा पहिला उद्देश. आणि त्या अनुषंगाने त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी दिनांक एकोणतीस रोजी माझ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही मोफत अस्थि बाल अस्थि शिबिर ठेवलेलं आहे. तर मी ह्या आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना धुळे शहरातील सगळ्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा. तिथे भारतातले नामांकित बाल अस्थिरोगतज्ञ डॉक्टर संदीप पटवर्धन आणि त्यांचे सहकारी डॉक्टर विवेक सोधाई दोघंही शस्त्र रुग्णांची तपासणी करणार आणि शस्त्र लागणाऱ्या शस्त्रक्रियेविषयी माहिती देणार आणि ते पुढे कशा स्वरूपात कशा करायच्या कमीत कमी खर्चात योजनेमध्ये मोफत आणि जे अगदी क्लिष्ट आहेत त्यांना कमीत कमी खर्चात पुणे येथे, याची आम्ही सगळेजण धुळे ऑर्थोपेडिक सोसायटीच्या माध्यमातून आणि धुळे पिडियाट्रिक सोसायटीच्या माध्यमातून, धुळे I am एच्या माध्यमातून आम्ही आणि संचेती हॉस्पिटलच्या माध्यमातून त्याची काळजी घेऊ.